नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज आहे कालभैरव जयंती. कालभैरवांची अनेक ठिकाणी मंदिरे आहेत. भैरव हे शक्तिपीठांचे रक्षक आहेत, त्यामुळे सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी कालभैरवांचे स्थान आहे. कालभैरव हे कडक उपासनेचे देव म्हणून ओळखले जातात. कालभैरवांची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे दूर होतात. कालभैरवांची उपासना करण्याचा मंत्र म्हणजे ओम कालभैरवाय नमः. त्याचबरोबर आपण कालभैरव जयंतीला कालभैरवांच्या मंदिरात जाताना हार, नारळ, खडीसाखर, त्याचबरोबर नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत हे साहित्य घेऊन आपण मंदिरात जायचं आहे आणि तेथे बसून आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला तेथे एक मोहरीच्या तेलाचा दिवाही लावायचा आहे. पण ज्यांच्याजवळ कालभैरवाचे मंदिर नाही किंवा जे मंदिरात जाऊ शकत नाही ते घरच्या घरी हा उपाय करू शकतात. आपल्या देवघरासमोर बसून हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक चौमुखी दिवा घ्यायचा आहे आणि तो दिवा आपल्या घरातील देवघरासमोर बसून लावायचा आहे. 2 वातीचा एक दिवा करून असा हा चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. म्हणजे एका दिव्यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहेत. आपल्याला हा दिवा मातीचा, पितळेचा किंवा कोणत्याही धातूचा घेतला तरी चालेल, पण दिवा हा चौमुखी असावा. त्याचबरोबर दिव्याच्या खाली तांदळाची रास करावी आणि त्यावर तो दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेलच घालायचे आहे. त्याचबरोबर आपण दिवा प्रज्वलित करण्या अगोदर त्यामध्ये काळे उडीद टाकायचे आहे. दिव्याचे पूजन करावे आणि दिवा प्रज्वलित करावा. त्यानंतर आपण ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जमेल तितका जप करायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचे आहे. कालभैरव अष्टक म्हणत असताना आपण 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचे आहे, तर हे मोठ्याने म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक म्हणून झाल्यानंतर त्या दिव्यातील तेलामध्ये एक बोट बुडून आपल्या घरातील सर्वांच्या कपाळाला त्या तेलाचा थेंब लावायचा आहे किंवा आपल्या डोक्याच्या मध्यभागी लावला तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण कालभैरव अष्टक म्हणत असताना अगरबत्ती लावतो तर त्याची जी विभूती असते ती आपण तशी साठवून ठेवायची आहे आणि ज्यावेळी आपल्याला वाटेल घरातील वातावरण बिघडले आहे त्यावेळी आपण घरातील सर्वांनी लावायची आहे. आपल्याला मंदिरात जाऊन नैवेद्य देणे शक्य नसेल तर आपण एक भाकरी व वांग्याची भाजी असा नैवेद्य घराच्या बाहेर कुत्र्यांना ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपण आज संध्याकाळी कालभैरव जयंतीला हे उपाय करायचे आहेत. हा उपाय केल्यानंतर आपल्या घरावरील वाईट बाधा, नजरदोष, त्याचबरोबर दारिद्र्यापासून मुक्ती मिळते. हा उपाय तुम्ही जरूर करावा. त्याचबरोबर आपण 11 वेळा कालभैरव अष्टकही जरूर म्हणावे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.